मो इतिहास जर आपण बघितला तर हा विकासाच्या प्रश्नांवर विकासाच्या मुद्यावर या ठिकाणी निवडणूक असते परंतु अलीकडच्या काळामध्ये निवडणूक लागली की विकासावर कोण बलताना दिसत नाही युवकांच्या प्रश्नावर कोण बोलताना दिसत नाही शेतकऱ्याला काय पाहिलेलं आहे त्याच्यावर कोण बलदान दिसत नाही माहीत पुढे उभा राहिलं की आता त्याला चालू होतं राजेंद्र पाटील राजेंद्र पाटलांची दोन होती ह्याच्या परीक्षे दुसरं काय तुम्ही बघा पाच वर्ष झाली विधानसभेला पण तेच गुंतून होत आमच्या नगर परिषदेला पण तेच तुंतून होत आता जिल्हा परिषदची निवडणूक लागली त्याला सुद्धा तेच तुंतून आहे दुसरा मुद्दाच नाही राजन पाटील राजेंद्र पाटलाची गोल पोरं आणि आनगड ह्याच्या पलीकडं काय मी त्याला पर्वसा म्हणता एवढं जर तुम्हाला राजेंद्र पाटील आणि राजेंद्र पाटलाची पोरा होत असतील

विरोधकांना करमत नाही आणि एवढीच आमची नावं घ्यायची हौस असेल तर आपल्या मुलाबाळांच्या नावाच्या पुढं आमची नावं लावा म्हणजे हा महिलेचा अपमान आहे हा स्त्रीचा अपमान आहे हा एक प्रकारे माझ्यावर जी केलेली ती काय हा माझ्या पत्नीचाही अपमान आहे एक प्रकारे अशा पद्धतीचं विकृत मनोवृत्तीचं प्रदर्शन हे बाळराजे पाटील यांनी निवडणूक प्रचाराच्या दरम्यान केलेलं आहे मी अनेक वेळेला प्रखर टीका केल्या परंतु अशा पद्धतीनं महिलांच्या संदर्भानं इतक्या घाणेरड्या पातळीवर जाऊन कधीही आम्ही टीका केली नाही आज त्यांच्याही घरामध्ये महिला आहेत त्यांच्या त्याही आमच्या कोणतरी माता भगिनी आहेत विरोधक जरी असले तरी त्यांच्या कुटुंबातल्या महिला हे आपल्या माता भगिनी असतात कुटुंबातल्या महिलांपर्यंत जाऊन वक्तव्य करणं हे अत्यंत विकृत आणि घाणरड्या मनोवृत्तीचं प्रदर्शन आहे बाळाजे पाटील यांच्या अशा वक्तव्याच्या आधी त्यांच्या वडिलांनी म्हणजे राजन पाटलांनी भीमा सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीच्या वेळेला असंच वक्तव्य केलं होतं की आम्ही पाटील हो आहोत आणि लग्नाच्या आधी आम्हाला बाळ होतात अशा पद्धतीचं चारित्र्यहीन आणि असंस्कृत पद्धतीचं वक्तव्य त्यावेळेला केलं आणि ते सगळ्या महाराष्ट्राबरोबर त्या त्यांची त्यामध्ये छेतू झाली आणि अजून वर असं सांगतात की आम्हाला त्याचा अभिमान आहे आम्ही पाटील असल्याचा अभिमान आहे असं सांगतात हे जे या राजन पाटील कुटुंबाच्या संदर्भानं अशा पद्धतीची वक्तव्य भाषण करताना सार्वजनिक ठिकाणी येतात त्यावेळेला आपण लक्षात घेतलं पाहिजे की खाजगी स्तरावर हे कशा पद्धतीने वागत असते त्यांची मनो मनोवृत्ती आणि दृष्टिकोन महिलांच्या बाबतीत हा अत्यंत आहे हे यातून सिद्ध होतं आणि त्यामुळंच मोहोळच्या जनतेनं भीमा सहकारी निवडणुकीत यांना पराभूत केलं विधानसभा निवडणुकीत यांना पराभूत केलं मोहोळच्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये यांना पराभूत केलं आणि अनगडची निवडणूक त्यांनी बळजबरीनं दहशतीनं बिनविरोध करून घेतली आणि जिंकली एवढंच त्यांचं त्यामध्ये यश आहे आणि आताच्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हे अनगरकर पाटलांनी केलेलं वक्तव्य आहे हे वक्तव्यच त्यांना पारभूत करणार